हे असं रिंगवालं घड्याळ तुम्ही पाहिलं कधी? नाही ना? आणि ह्याची नक्षीकाम तर बघा यार. ॲक्च्युली मला दागिन्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे, पण कडक म्हणजे मस्त वाटतंय बघूनच, एकदम मनमोहक. आता ती दुकान टाकणार आहे, त्यामुळे हिच्या दुकानाला नक्की भेट द्या बीडला. बीडला ना?
हो.
बाकी अपडेट तर तुम्हाला आम्ही कळवूच. मस्त दिवाळीचा माहोल आहे आणि आजचा ब्लॉग आणि आजचा व्हिडिओ हा फक्त आणि फक्त महिला वर्गांसाठी आहे, पुरुष वर्गांसाठी पण आहे. जर तुम्ही बिझनेस करायचं ठरवलात तर ज्वेलरी आणि इमिटेशनचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही या व्हिडिओला नक्की पूर्ण पहा. सर्वात जास्त आवडलेली गोष्ट मित्रांनो ही आहे. हो मित्रांनो, आणि ही गोष्ट मी घेणार, नक्की घेणार. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, मी सांगेन तुम्हाला हे काय आहे नेमकं. सो नमस्कार मित्रांनो, मी यूट्यूबर सिद्धेश शिंदे, तुमचं आपलं Bhatkya Sidd या चॅनलमध्ये मी सहर्ष स्वागत करत आहे. चला व्हिडिओ सुरू करूया. गणपती बाप्पाचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया आणि आम्ही सुद्धा आमच्या प्रवासाला सुरुवात करतोय. गणपती बाप्पा मोरया. सो मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग आहे भुलेश्वर मंडई म्हणजे भुलेश्वर बाजार. भुलेश्वर बाजार अत्यंत जुना असं मार्केट आहे मुंबईमधील, दक्षिण मुंबईमधील. आणि इथे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला भेटतात. ज्वेलरी इमिटेशन्स असून दे, कपडे असून दे. जवळच बाजूला दोन अजून बाजार आहेत, क्रॉफर्ड मार्केटसुद्धा आहे, झवेरी बाजारसुद्धा आहे. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये माझी मैत्रीण प्रणिता जगताप बीडवरून आली आहे. ती आपल्याला या ब्लॉगमध्ये जॉईन करते. तिला दुकान टाकायचं आहे बीडमध्ये आणि त्यासाठी ती होलसेल दरामध्ये इमिटेशन्स आणि ज्वेलरी हे सगळं घेऊन जाणार आहे. आणि इतर गोष्टी ज्या असतात, ज्या महिला वर्गांना आवडतात, त्या गोष्टीसुद्धा ती खरेदी करणार आहे. सो त्यासाठीच मी बोललो आजचा व्हिडिओ हा महिला वर्गांसाठी खास असेल आणि पुरुष वर्गांसाठी सुद्धा खास असेल, कारण जर त्यांना बिझनेस करायचा असेल, मराठी तरुण आपला इच्छुक असेल तर तो करू शकतो. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता आता किती मनमोहक असे डिझाईन्स आहेत, नेकलेस वगैरे. हे जे आपल्याला बाजार दरामध्ये कमीत कमी हजार, नऊशे किंवा सातशेपर्यंत भेटतात, हेच तुम्हाला इथे दोनशे, तीनशे, चारशे म्हणजे या भावामध्ये भेटतं. हो मित्रांनो, मी आहे ते सांगतोय तुम्हाला रेट. होलसेलमध्ये घ्याल, बल्कमध्ये घ्याल, बल्क ऑर्डर घ्याल म्हणजे जास्त ऑर्डर घ्याल तर अजून स्वस्त पडेल. जसं की प्रणिता बल्क ऑर्डरसाठीच आलेली आहे, ती अगोदर पाहते आणि त्यानंतर ती सिलेक्ट करते. तिने प्रत्येकी वीस वीस किंवा दहा दहा नग सुरुवातीला, कारण स्टार्टअप असल्यामुळे तिने सुरुवातीला तेवढेच घेतलेत. खरेदी झाल्यानंतर पुढे ते अजून ऑर्डर करणार आहे. मित्रांनो, व्लॉग पूर्ण पहा.
अख्खी हयात आपली मुंबईत गेली तरीसुद्धा आपल्याला व्यवसाय करायचं कळलं नाही आहे. जेव्हा भुलेश्वर मार्केटला तुम्ही याल आणि असे होलसेल दुकानांमध्ये पाहाल तर तुम्हाला लक्षात येईल, ट्रेनमध्ये विकणारे किंवा इतर गोष्टी आपल्याला स्टॉलवर किंवा स्ट्रीट्सवर जे दिसतात, रस्त्यांवर जे दिसतात, ते सगळं इथूनच घेऊन येतात. मस्त दिवाळीचे सण आहेत, नक्की ते व्हिजिट करा. बऱ्यापैकी तुम्हाला अजून चांगल्या कमी किमतीमध्ये भेटतील. या हातातल्या बांगड्यासुद्धा तुम्ही पाहू शकता, खूप वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आहेत, खूप छान आहेत. आणि इथे नेकलेससुद्धा पाहू शकता तुम्ही, जे आपले पारंपरिक जे दागिने होते ते सुद्धा तुम्हाला इथे भेटतील आणि एकदम माफक दरामध्ये. त्यामध्ये तुम्ही बार्गेनिंगसुद्धा करू शकता, तुम्हाला वाटेल तशी. मला कोणता आवडतो बघूया आपण. हॅलो, हा प्रणिता, आता ती दुकान टाकणार आहे, त्यामुळे हिच्या दुकानाला नक्की भेट द्या. बीडला, बीडला ना?
हो.
बाकी अपडेट तर तुम्हाला आम्ही कळवूच. ज्वेलरी होत्या जुन्या, त्या पण तुम्हाला इथे भेटतील, तुम्हाला हव्यात अशा भेटतील. इथे काही भेटणार नाही असं काही नाही, सर्व काही तुम्हाला भेटेल. फक्त तुमची येण्याची आणि खरेदी करण्याची तयारी पाहिजे. मित्रांनो, ही दुकानांचे काही नावं आहेत जी मी मुद्दाम तिथे स्क्रीनवर दिलेत. इथे तुम्ही पाहू शकता नेल आर्ट आहे प्रणिताच्या हातामध्ये. हे सुद्धा एक एक बॉक्स फक्त दोनशे रुपये. म्हणजे तुम्ही पाहू शकता नेल आर्ट सुद्धा किती महाग विकले जातात मार्केटमध्ये. तुम्ही जर इथे आलात आणि हे इथे खरेदी केलात तर खूप उत्तम प्रकारे तुम्हाला मार्जिन निघू शकतं आणि उत्तम प्रकारे तुमचा धंदा होऊ शकतो. मित्रमैत्रिणींनो, फक्त शॉपिंग म्हणून तुम्ही ही गोष्ट पाहू नका, तुम्ही एक बिझनेस, एक संधी म्हणून सुद्धा ह्या गोष्टींकडे पाहू शकता. निव्वळ खरेदी म्हणून सुद्धा करू शकता, त्यात काही हरकत नाही. पण मला इथे आल्यानंतर फक्त खरेदी नाही तर मला एक संधी म्हणून काही गोष्टी दिसल्यात. हां, आता हा माझा पेशा नाही आहे की मी ज्वेलरी आणि इमिटेशन्स विकू शकतो किंवा काय, असं काही नाही, विकूही शकतो. पण ज्यांना खरंच आवड असेल, ज्यांच्याकडे दुकान असेल, ज्यांच्याकडे गाळा असेल, ज्यांच्याकडे ब्युटी पार्लर असेल, ते खरेदी करू शकतात. इवन प्रणिताचं स्वतःचं एक ब्युटी पार्लर आहे, त्यामध्ये ही ओपन करते, हे साईड बाय साईड ओपन करते, जेणेकरून तिथे येणारा महिला वर्ग ह्या गोष्टीसुद्धा खरेदी करू शकतो. म्हणजे बघितलं, बीडवरून येणारी एक मुलगीसुद्धा हे विचार करू शकते, तर तुमच्या आमच्यासारख्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये राहणाऱ्या लोकांना काय झालं? नक्की या गोष्टींचा विचार करा मित्रांनो. शॉपिंग करताना आम्हाला एक वाघ दिसला, बघायचंय बघा.
शियार.
नहला दिया कुत्ते ने. कुत्ता है क्या शेर है वो? <laughs>
रोज रोज मैं भी खाना खाता.
आज संडे है ना.
झपरे. ये वो वाले का.
यातल्या फक्त काहीच गोष्टी प्रणिता सॅम्पल म्हणून इथे घेते, नंतर बाकी सगळं कुरिअर होणार आहे. ऑल इंडिया कुरिअर अवेलेबल असतं, त्यामुळे काही चिंता नाही. आपलं पार्सल, आपलं मटेरियल आपल्याला घरपोच मिळेल. हे समोर दिसणारे जे इयरिंग्स आहेत ना मित्रांनो, हे तीस तीस चाळीस रुपयाला नॉर्मली विकलं जातं मार्केटमध्ये. ते सुद्धा आपल्याला दहा पंधरा रुपयेमध्ये, वीस रुपयेमध्ये भेटतं. मित्रांनो, नॉर्मली हे तुम्हाला कुठेही शंभर दीडशेच्या आसपास किंवा दोनशेच्या आसपास भेटणाऱ्या गोष्टी आहेत. या इकडे फक्त आणि फक्त पन्नास रुपये किंवा साठ रुपयेपर्यंत भेटतात एक नग. मित्रांनो, घड्याळ तर आपण खूप वेळा पाहिलं, पण हे अंगठीतलं घड्याळ कोणी पाहिलं का कधी? बघा मित्रांनो, हे अंगठीतलं घड्याळ सुद्धा खूप छान आहे आणि हे फक्त आणि फक्त आहे ऐंशी रुपये ते शंभर रुपये. आता मी तुम्हाला दाखवतो माझी आवडती गोष्ट. मित्रांनो, मी सहज बसलेलो होतो आणि प्रणिताचं सगळं शॉपिंग मार्जिंग चालू होतं आणि तेव्हा माझी नजर गेली ह्या गोष्टीकडे. मला थोडंसं वेगळं वाटलं. मी बोललो ही सहज डिझाईन असेल असं मला वाटलं आणि मी ती हातातसुद्धा घेतली आणि मी तुम्हाला शूट करून दाखवतो सुद्धा की ही गोष्ट काय आहे बघा. पण जेव्हा ती मला त्या समोरच्या दुकानवाल्याने ओपन करून दाखवली, ही रिंग आहे एक, आणि ती रिंग अशी मला वाटली की ही लोटस टाईप रिंग आहे. आणि जेव्हा प्रणिताने ती हातात घेऊन जराशी फिरवली तेव्हा तुम्ही पाहू शकता किती भारी आहे. हो मित्रांनो, हे जर तुम्ही एखादी पैठणी किंवा पेशवाई साडी वगैरे नेसली किंवा मस्त एकदम ट्रेडिशनल घातलात तर ह्यासाठी खरंच खूप छान असं आहे आणि हे मला खूप आवडले. सो मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. आमची शॉपिंग बरीच झालेली आहे. कमीत कमी दहा ते बारा हजाराचा माल विकत घेतला आहे प्रणिता मॅडमनी आणि आता त्या जाणार आहेत बीडला आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा. जाता जाता त्यांना बोललो मुंबादेवीचं दर्शन घेऊन जाऊया, बाजूलाच मुंबादेवी आपली आई आहे. मुंबईत आलीस आणि मुंबादेवीचं दर्शन नाही घेतलं असं होईल का? सो आईचा आशीर्वाद घेऊन आम्ही आता ह्या व्हिडिओची सांगता करत आहे. जाता जाता तुम्हाला अजून एक गोष्ट अजून एक दाखवायची मला. तुम्ही ते पाहू शकता, इकडे तांबा, पित्तल आणि ॲल्युमिनियम ह्याची सुद्धा चांगली चांगली भांडी आहेत आणि ही सुद्धा तुम्हाला होलसेल दरात भेटतील. जाता जाता रस्त्यामध्येच हे लोकं वाडावाडी करतात, इकडे या इकडे या इकडे या करून. म्हणजे बरेच गोष्टी इकडे भेटतात. कधी शॉपिंग करायचं असेल आणि मस्त एकदम पोतीभर पैसे असतील तर नक्की इकडे व्हिजिट करा. सो मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कमेंट करा. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चांग भला.